नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली दिनेश कदम तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे मनपूर्वक स्वागत करते. आज एकनाथ षष्ठी आहे, म्हणजे एकनाथ महाराजांनी स्वतःचा देह पैठणच्या गोदावरी नदीत समर्पित करून जलसमाधी घेतली तो दिवस. या दिवशी 5 घटना घडल्याने पंचपर्व श्रेणी असेही म्हणतात. एकनाथ महाराज स्वतः आपल्या गुरूंचा जन्मदिवस व पुण्यतिथी म्हणून या दिवशी उत्सव साजरा करत असत. पुढे नाथ महाराजांनीही याच दिवशी जलसमाधी घेतल्याने श्री एकनाथ षष्ठी म्हणून हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होऊ लागला. संत एकनाथ महाराजांचा जन्म 1533मध्ये पैठणमध्ये झाला. एकनाथ महाराजांनी देवगिरी येथील जनार्दन स्वामी यांना आपले गुरु मानले. गुरूंबरोबर तीर्थयात्रा केल्यानंतर त्यांनी गुरूंच्या आज्ञेनुसार गृहस्थाश्रम स्वीकारला. गुरुसेवा केली आणि साक्षात दत्तगुरूंनी त्यांना दर्शन दिले. द्वारपाल म्हणून ते नाथ महाराजांच्या द्वारी उभे असत. नाथ महाराज हे महावैष्णव होते, दत्तभक्त होते आणि देवी भक्तही होते. ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्यानंतर सुमारे 250 वर्षानंतर नाथ महाराजांचा जन्म झाला आणि त्यांच्या कार्याला सुरुवात झाली. आपल्या सगळ्यांवर एकनाथ महाराजांचे अतीव ऋण आहेत, कारण त्यांच्यामुळे आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांची समाधी जी त्यावेळेस विस्मृतीत गेली होती ती पुन्हा प्राप्त झाली. नाथ महाराजांची साहित्य संपदा अगाध आहे. त्यांचा हरिपाठ, अभंग, भारूड, गवळणी व एकनाथी भागवत हा अनमोल ग्रंथ आपल्याला नाथ महाराजांनी दिला. प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण श्रीखंडाच्या रूपाने नाथ महाराजांच्या घरी पाणी भरत होते. ते पूजेची तयारी करायचे, चंदन उगाळायचे, प्रत्येक सेवेला तत्पर असायचे. स्वतः भगवंत भक्ताच्या घरी येतोय इतकी पराकाष्ठेची भक्ती, अंतःकरणातील अगाध शांती प्राप्त झालेले थोर संत शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणून जनमानसात प्रसिद्ध झाले. अशा या थोर संत एकनाथ महाराजांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत. आणि नाथषष्ठी या पवित्र दिनी निळोबारायांनी लिहिलेला एक अभंग सादर करते आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम. आ आ.
आ आ आ आ द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी. पाणी वाहे हरी, पाणी वाहे हरी कावडीने, पाणी वाहे हरी कावडीने. द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी. श्रीखंड्या चंदन उगाळुनी करी, श्रीखंड्या चंदन उगाळुनी करी. वस्त्रगंगा तीरी धूतसे, वस्त्रगंगा तीरी धूतसे. द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी. पाणी वाहे हरी, पाणी वाहे हरी कावडीने. द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी. सेवेसी तत्पर उभा ठाई ठाई, सेवेसी तत्पर उभा ठाई ठाई. देवपूजे समयी तिष्ठतसे, देवपूजे समयी तिष्ठतसे. द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी. पाणी वाहे हरी, पाणी वाहे हरी कावडीने. द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी.
निळा म्हणे देव, निळा म्हणे देव, निळा म्हणे देव, निळा म्हणे देव राबेजाचे घरी. निळा म्हणे देव राबेजाचे घरी दत्त चौपदार करीतसे, दत्त चौपदार करीतसे. द्वारकेची मूर्ती एकनाथ घरी, द्वारकेची मूर्ती एकनाथ घरी. पाणी वाहे हरी, पाणी वाहे हरी कावडीने द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी, द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी. जय श्रीराम.